चल ना बाई पटपट.
चलायला की हो, थांबली नाही.
काय
तुमच्या वाणी नाहीत माझे मोठे मोठे पाय पटपट टांग टाकाय.
हो
हा, असलं गुत्त घेतलं कशाला घेतलं हो असलं गुत्त?
चल. कोणतं
हे अर्ध
कशाला गेला असं तर खायला लागत आहे ना घरी आपल्याला.
असलं असतं का मग?
कसलं ही आपल्या काढायचं नाही, मेसनीनं वाटूळ झालं दिसत नाही का खाली? मेसनीनं खाली वाटूळ झालेलं आहे. ते आपले फक्त तिकडे खाली राहिले मोठं, तो तिकडे मोठं राहिले. ते मालक म्हणलाय तेवढं काढा आणि तुम्ही घरी जा.
हा, तेवढं काढून जायचं का मग घरी?
हा हा तेवढं काढायचं ना आपलं जायचं. लय बाकी काढीत असेल ना हे सगळं काय काढाय मी काय येडा आहे त्या माणसाची वाटूळ झाली मिसनीचा हो जा.
आणि गोळा करायचं नाही का आपल्याला?
बरं नाही गोळा.
हे गोळा नाही करायचं, नुसतं काढायचं.
हा
बर,
आता काय आहे?
चला ते एवढं काढू का?
हा
काढू की पटपट. चला
हो
चला मग, चला लवकर काढा तेवढं.
काय केला लवकर? तितक्या तुझ्यामुळे तर उशीर झाला घरी येऊन लवकर उडक मध्ये तर नाही.
हा, घरचं करावं लागेल की उठलं की तसं जायचं. हा
पक्षी आहे का केवढी दिसते का सोयाबीन?
हा
ते सगळी दिसते ती आपल्याला ही करायची, एवढी काढायची ना आपलं घरी जायचे.
बर.
ती बाबरीमुळे मिशन आली नाही का खाली?
ए, इकडे येऊ नका, काठी असते ना बाबरीची.
गार सावली लागायली हो. अंग खाजवून बाबरी खायची चला फास्ट मध्ये काढायची.
मला येत नाही फास्ट काढाय.
पण जसं येतं तसं काढ, मी आहे ना. पण काय ना ओली असो वाळी असो आपली काय करायचं, मालकाला सांगितली काढून टाकायची.
आवडली थाई बे.
काढ ना बाबा, तो तू कुठं नाही लागला?
काढ तर तुम्ही काढा दोघ जण.
सण सण काढ जरा पोरे.
अहो, आम्ही हात माझा घातला नाही.
देऊ का माझा?
ना ग, तुम्ही काढता पटपट काढा तुम्ही.
का हो का माय चांगलं दिसायला लागलाय इथं. वाट लागायला धंदा साहेब बाबा ही चांगली गाठ सावली लागायला लागली. ए पोऱ्या हो, बिस्किट बिस्किट खायचे का तुम्हाला?
लय गार आहे.
पारले बघा काटे केवढं आहे बघी. आहे का पोरे?
हा?
काटे बघ, काटे बघू नये पोरा हो.
हो.
एका जागा बसा, हम नका कुठलं.
ए बा, तुमच्या चपला नाही बघा, आता चपलातून घुसून काटा.
हा
एका जागेवर बस तिथं.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा तिथं. हा तुम्हाला तिथं नीट करून देतो. बसा इथं बसा. हो तशाच पाय बसा. काय रे बाबा हो
मग काढायला की माझी लाईन
कवा मला बी काढा येणार ना बाई, खा ना पटपट.
मी काढायला की कसं तर कसं होतं मला तसं.
काढा कसं. हा हा
मग मी काय कोण का म्हणले
काढ लवकर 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 वाक. आपल्या लवकर करून आपण ज्या जवळ लवकर जेवढं करताल तेवढं आपल्या बरं आहे. जायचं आपल्या घरी.
बाजूला बाजूला.
मला दिवस बाजार आहे आज, अजून बाजारला जायचं आपली. हा हा काय होय म्हणायचं हात खाली ना काय उद्या यायचं कराय.
होय.
हम्म
नग आजच करू, उद्या उद्या राडा.
नका आता ठेवायचं असेल तर मग उद्या येऊ, थोडं राहिलं करायचं. इकडे इकडे ते राहू दे. आई इकडे ए उठ, इथं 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 धर, धर, इथं धर पाता. इथं एक दोन तीन ठीक आहे. एक दोन तीन. अर्ध्या तासामध्ये मोकळं झालं पाहिजे.
तीन तीन का
हा काढ. गाणं म्हणणं एखादं.
तुम्ही म्हणा, तुम्ही म्हणा वा, तुम्हाला येतात भारी भारी.
हा मला नाही येत, मी काय गायक नाही.
हम्म जायच्या वरच्या होती.
अग मा
बसा की रे जागेवर, हे ऐकत नाहीत लेकरं बी.
हळून काढ बर का, हिला लागल.
लागल दमानी तोड
हो काय शका सांगा. अग माय किती राहिली आता? हो केवढीच राहिली? हो की दिसती का? हो की हो की सगळी जग तेवढी राहिली. हा आता होती वीस मिनिटात.
होईन की एवढी आता येईल बघ.
हा अग माय.
बसून करा की दुकान कंबर,
काम केल्याशिवाय खाया भेटत नसतात बाळा.
मग कंबर दुकान की बसून असं करा की.
मग होईन दिवस मावळून टाकल्यानं. तुला तर माहितीच आहे ना, तुला मावळायचा का दिवस? हा दिवस मावळायचा
हम्म थोडं तर नाही होते लगेच,
तुझ्यासारखं केल्यास तर लगेच होईल.
निवांत बी केलं.
तुझ्यासारखं फास्ट केल्यास लगेच होईल का नाही?
मला येत नाही हो काढाय सोयाबीन, मी कधी काढली नाही सोयाबीन.
बर राहू दे मग, बस मी काढतो. मेहनत का फल मीठा होता है.
तुम्ही केलेले होत काम बारकेपणापासून.
हा हा
झालं का? बसा खाली, बसून असं करा, बसा. लागले का पाठ?
हम्म नाही बाबा.
लागली पाठ?
हा
दमाने करायचं तर नाही.
बस आता उद्या पण येऊया.
हाय उद्या.
हा.